Nirvasit प्रकरण 15वे. हिप्पींची जीवनशैली अंगीकारणं इरफानसाठी अजिबात सोपं नव्हतं. काठमांडू ते जनकपूर या बसच्या प्रवासात इरफानसकट ते 7 जण होते. त्यांच्यातले जॉन आणि सॅम वाटेतच कुठल्या तरी थांब्यावरती राहिले. त्यांना काही दिवस तिकडेच हिंडायचं होतं. पुढचा प्रवास तुकड्या तुकड्यांनी झाला. वाटेत जिथं जे दिसेल ते खायचं आणि चालू पडायचं असा त्यांचा शिरस्ता दिसला. खाण्यापेक्षा त्यांचा भर झुरके घेण्यावरती आणि सुया टोचून घेण्यावर जास्त होता. मनात आलं की ते गिटार वाजवत गाणी म्हणायचे. ते पुरेसं नव्हतं म्हणून की काय, वाटेत कोणालाही अंगठा दाखवून आपल्याला लिफ्ट देण्याची ते विनंतीही करत होते. असं कोण अनोळखी माणसाला लिफ्ट देणार? केवळ गोरी कातडी होती म्हणून काही लोक शिव्या देऊन पुढे जात होते, मारत बिरत नव्हते. बऱ्याच वेळानं एक ट्रकवाला रिकामा ट्रक घेऊन दिल्लीकडे जाताना दिसला. त्यानं त्या 5ही जणांना ट्रकमध्ये मागे बसवून नेण्याची तयारी दाखवली. अशा रीतीने मजल दर मजल करत ते 4 दिवसात दिल्लीपर्यंत पोचले. दिल्लीत 1.5 दिवस काढल्यानंतर रेल्वेचा प्रवास सुरू झाला. रेल्वेच्या डब्यात खचाखच गर्दी होती. कोणीच त्यांना आपल्या आसपास फिरकू देत नव्हतं. थर्ड क्लासच्या रिझर्व्ह डब्यात दाराजवळच्या बाकावरचे प्रवासी अजूनही आले नव्हते. इरफान आणि कंपनीनं तिथेच पथारी टाकली. 3 आसनी सीटवरती इरफान, जेझन आणि मार्क पसरले. बर्थवरती इव्हा आणि टोबी मुटकुळं करून गाढ झोपून गेले. आता त्या सीटवरचे लोक आले की आपल्याला हुसकावून लावणार अशी इरफानला भीती वाटली. त्यांच्याशी वादावादी करायची आणि हुज्जत घालायची त्याची अजिबात हिंमत नव्हती. पण कोणीही आलं तरी ही मंडळी मात्र ढिम्म लक्ष देईनात. इरफाननंही गुंगीत असण्याचं नाटक चालू ठेवलं. जेझन आणि मार्कनी तर टीसीलाही जुमानलं नाही. मादक द्रव्य ओढायचं इरफानला अजूनपर्यंत धाडस झालं नव्हतं, पण आपण एकटेच शुद्धीवरती राहिलो तर आपल्यालाच पुढच्या प्रसंगांना तोंड द्यायला लागेल अशी त्याला धास्ती वाटत होती. जेझनच्या हातातली चिलीम घेऊन सिगरेट ओढावी तसा त्यानं झुरका मारला. जोरदार ठसका लागून त्याच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं आणि डोकं हल्लक झालं. जेझन आणि मार्क त्याला हसायला लागले. ते त्याला पुन्हा पुन्हा झुरके घ्यायचा आग्रह करू लागले. 3 झुरक्यातच इरफान एकदम गारद झाला. या पुढच्या 12-15 तासात काय झालं त्याला काहीही कळलं नाही. नाना प्रकारची स्वप्न त्याला पडत होती. कधी तो आणि रझिया एकमेकांच्या मिठीत होते तर कधी एकमेकांशी भांडत होते. क्षणात खुलण्याच्या त्यांच्या बंगल्यात रुखसानाशी अमीन आणि आयुष खेळताना त्यानं पाहिले. पुढच्या क्षणी समस्तीपूरच्या घरात अब्बू, अम्मी आणि भावंडांबरोबर तो रोजे सोडताना लहानपणचा प्रसंग त्याला दिसला. मामूजी मामुनींच्या घरी दावत चालू होती. मध्येच मुकेश आणि तो अमजद अलींबरोबर इस्लामाबादच्या साईटवरती जाताना त्याला दिसत होते. या सर्व आभासमय स्वप्नातून त्याला जाग आली तेव्हा पाळण्यात घालून कोणीतरी आपल्याला झुलवत असल्याचा त्याला भास झाला.
कोणती तरी अनाकलनीय भाषा त्याच्या कानावरती पडत होती. ती हिंदी नव्हती, पण हिंदीसारखीच वाटत होती. माल खपवायसाठी मोठ्या आवाजात आरोळ्या देत कुठल्याशा स्टेशनवरती फेरीवाले विक्रेते डब्यात शिरले. इरफानच्या मागच्या बाकावर दोन माणसं इंग्रजीत काहीतरी बोलत होती. आपण नेमके कुठे आहोत हे समजेल असं ते काही बोलतायत का हे ऐकायला त्यानं कान टवकारले. आपण 4 तासात बॉम्बेला पोहोचू असं एका बाईनं कोणाला तरी सांगताना इरफानला ऐकू आलं. भारताचा नकाशा डोळ्यासमोर आणण्याचा इरफाननी प्रयत्न केला, पण पुन्हा त्याची शुद्ध गेली. डोळे मिटता मिटता त्याला एवढंच दिसलं की जेझन आणि मार्क ढेर होऊन पडलेले आहेत. एका भल्या मोठ्या स्टेशनवरती टीसीनी त्या सगळ्यांना उतरवलं. ऐन डिसेंबरातही इथे उन्हाळा होता. अर्धवट शुद्धीत असलेली मंडळी गाडीतून कशीबशी उतरली आणि एका रिकाम्या बाकावरती पसरली. ज्यानं त्यानं स्वतःचं सामान मात्र पाठुंगुळीला लावलं होतं. मार्क आता शुद्धीवरती होता. जवळच्या स्टॉलवरती जाऊन तो स्वतः 2 कप चहा प्यायला आणि उरलेल्या चौघांसाठी त्यानं चहा आणला. तो गोड मिठ्ठ कडक चहा प्यायल्यावर इरफानची गुंगी उतरली. त्याचं डोकं ठिकाणावरती आलं. त्यानं आजूबाजूला पाहिलं. नुकतीच कुठलीशी गाडी स्टेशनावरती आली होती. माणसं गाडीतून उतरत होती. फलाटावर लाल डगले घातलेल्या हमालांची आणि आलेल्या प्रवाशांची लगबग चालू होती. वेगवेगळ्या प्रांतातल्या लोकांची तिथं झुंबड उडाली होती. त्यांच्या बोलण्याचे संमिश्र आवाज कानावरती येत होते. लहान मुलंच नाही तर मोठी माणसंही हिप्पींच्या या विचित्र घोळक्याकडे वळून वळून बघत होती. ते बसले होते तिथून दूर स्टेशनची पाटी वाचता येत होती. बॉम्बे सेंट्रल असं मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं. आपली ही अवस्था आपल्या परिचितांना पाहिली तर काय होईल असा विचार क्षणभरच इरफानच्या मनात डोकावला. अंगावरचे मळके कपडे, विना आंघोळीचं घामट पारूचं शरीर, 2 दिवस न घासलेले तात, तोंडात आलेली कडवट चव आणि हल्लग झालेलं डोकं, या सगळ्याचीच त्याला किळस आली. पण या फिरंगी हिप्पी लोकात सामावून जायचं असेल तर आणखी काही दिवस हे नाटक चालू ठेवणं भाग होतं. इराकला पोचेपर्यंत हे नाटक करायचं म्हणजे त्याच्यासाठी अति होतं. एक वेळ घाणेरडं राहणं परवडेल, पण झुरके घेणं आणि गुंगीत राहणं शक्यतो टाळायला हवं असं त्यानं मनाशी ठरवलं. या गटाचं म्होरकेपण मार्कनी स्वतःकडे घेतलं. त्याच्या जोडीला पुढचे बेट ठरवायला इव्हाही तयार झाली. गरज पडली तर इरफान दुभाषाचं काम करू शकणार होता. या तिघांना आत्ता तरी काळ वेळाचं भान होतं. त्यांना ज्या मालवाहू बोटीनं लपून छपून इराकपर्यंत जायचं होतं ती बोट 2 दिवसांनी मुंबईच्या बंदरातून सुटणार होती. काठमांडूमध्ये असतानाच इव्हानं या बोटीची माहिती कोणाकडनं तरी मिळवली होती. त्यामुळे पुढाकार घेत ती म्हणाली, हे बघा, हे बघा, आपल्याला भराभरा आता हालचाली करायला लागणार आहे ना. हां, परवा आपली बोट बंदरातून सुटणार आहे.
मार्कनं सांगितलं, अगं हो, पण बोट सुटण्याआधी आपल्याला एखाद्या ऑफिसरला पटवावं लागणार आहे. हा, आत्ता इथेच आपण स्टेशनवरती खाऊन घेऊ, कळलं का? तुम्ही कॅन्टीनमध्ये जा, तोवर मी आणि इरफान धक्क्यावर कसं जायचं याची माहिती काढून येतो. मी कशाला? तुम्हीच चौकशी केलेली बरं. परदेशी म्हणून तुमच्या कोणी जास्त चौकशाही करणार नाहीत. इरफाननी स्वतःची सुटका करून घ्यायचा असफल प्रयत्न केला. अरे मित्रा, तुला इथली भाषा समजते म्हणून तू माझ्याबरोबर हवा आहेस. तसं तर तू इथला कुठे आहेस? हा, मार्कने विचारलं. मार्क अगदी सहजच बोलून गेला होता, पण मार्कच्या तोंडचं हे वाक्य ऐकल्यावर इरफानला तोंडात मारल्यासारखं झालं. खरंच की आपण तरी इथले कुठे आहोत? मग आपण का स्वतःला या भारतीय लोकांमधले समजतो? केवळ आपल्या कातडीचा रंग काळा आहे म्हणून, की आपला जन्म इथे झाला होता म्हणून? भारतात ही मंडळी जितकी परकी आहेत तितकी आपण परकी नाही असं आपल्याला आतून का वाटतंय? आपल्या स्वतःच्या रक्ताच्या माणसांनी आपल्याला झिडकारलंय तरीही नाही, त्यासाठी नाही आपण इथल्या लोकांमध्ये स्वतःला समजत. आपल्याला इथल्या लोकांची मानसिकता माहिती आहे. आपण भारतीय नाही हे इथल्या लोकांना समजणारच नाहीये. या परदेशी लोकांच्या गोऱ्या कातडीमुळे त्यांचा अपमान करायला कोणी धजावणार नाही अशी आपल्याला खात्री वाटतेय. जरी ते हिप्पी असले, त्यांच्या सवयी न आवडणाऱ्या असल्या तरीही वर्णश्रेष्ठत्वाचं महात्म्य भारतीय मनाला वाटणारच, म्हणून आपण त्यांना पुढे करतोय. पण हे त्यांच्या श्रेष्ठत्वाला दिलेलं झुकतं माप, त्यामुळे येणारं मानसिक दडपण आपल्याला फिरंग्यांपाशी कबूल करायचं नाहीये. कारण आपण कितीही नाकारलं आणि भारतीयांनी कितीही झिडकारलं तरी आपल्यामध्ये तेच रक्त आहे, तेच संस्कार केव्हा तरी आपल्यात रुजले होते. ओके ओके ओके, मी येतो मार्क. मला हिंदी आणि इंग्रजी समजतं, तुमच्या उच्चारांपेक्षा माझे उच्चार इथल्या लोकांना समजतील, इरफान म्हणाला. जा तर मग मार्क बरोबर. इव्हानं फरमान सोडलं. कोणत्या का कारणानं होईना आपल्याला काहीतरी महत्वाची भूमिका वठवता येणार आहे हे कळल्यानं इरफानला किंचित बरं वाटलं. स्टेशनवरचा कोणीही सभ्य आणि सुशिक्षित माणूस आपल्याशी बोलणार नाही याची त्याला खात्रीच होती. हमालाला विचारावं की वर्तमानपत्राच्या स्टॉलवरती जाऊन त्याच्याशी बोलावं, इरफानला काही कळेना. थोडा वेळ विचार करून घुटमळून शेवटी त्यानं स्टॉलवाल्याला विचारायचं ठरवलं. इरफानबरोबर जर गोऱ्या कातडीचा मार्क नसता तर स्टॉलवाल्यानं त्याला कदाचित स्टॉलसमोर उभंही राहू दिलं नसतं. पण मार्क होता म्हणून निदान इरफानचं बोलणं त्यानं ऐकून घेतलं. या हिप्पी जोडगोळीला लवकर कटवण्याच्या हेतूनं का होईना, पण स्टॉलवाल्यानं बोलण्यात वेळ न घालवता त्यानं दुकानात लटकवलेला बॉम्बे शहराचा नकाशा काढून दिला. त्यात सगळी माहिती सापडेल असं या दोघांना त्यांनी सांगून टाकलं आणि फुटवलं.
डॉकवर पोचायला या घोळक्याला संध्याकाळ झाली. तोवर टोबीचं काय बिनसलं होतं कोण जाणे. त्यानं इव्हाला सोडून बॉम्बेमध्ये थांबायचं असं ठरवलं. काही दिवसांनी जॉन आणि सॅम येतील, त्यांच्याबरोबर त्याला गोव्याला जायचं होतं. इव्हाला काहीही करून आता मायदेशी परत जायचं होतं. त्या दोघांचे मार्ग तिथेच वेगळे झाले. अगदी निर्ममपणे एकमेकात अजिबात न गुंतता हे लोक एकमेकांशी प्रेमाचे चाळे कसे काय करू शकतात याचं इरफानला नवल वाटायचं. शरीराची मागणी त्यालाही माहीत होतीच. काही वेळा उदास वाटलं, मनावर भयानक ताण आला, एकटं वाटलं की शरीर सुखाची मनस्वी ओढ लागायची. पण तरीही कोणाशी काही तात्पुरता संग करून आपली वासना शमवावी असं त्याच्या मनात कधीच आलं नव्हतं. समस्तीपूरमध्ये असताना त्याच्या भावंडांचे संसार नीट चालले होते तेव्हा मुलांबरोबर रझियाची आठवण त्याला छळायची, पण ती हवस इतरत्र भागवावी असं त्याला कधीही वाटलं नव्हतं. इव्हाच्या शब्दांनी इरफान त्याच्या विचारांच्या आवर्तातून बाहेर आला. थेट जहाजाच्या कप्तानालाच भेटून चोरी छुपे प्रवास करायचा प्रस्ताव त्याच्यापुढे ठेवायचं धाडस करायचं असं इव्हा ठासून सांगत होती. टोबी आपल्याला सोडून गेलाय याची पुसटशी सुद्धा खंत तिच्या आवाजात नव्हती. वाटाघाटी करण्यात वाकबगार असलेल्या मार्कनं त्यांच्या स्वयंघोषित मोरक्याचं ते काम बिनधोकपणे पार पाडलं. मार्क कप्तानशी नेमकं काय बोलला, त्याच्याशी कशी आणि किती घासाघीस केली हे इरफान सकट बाकीच्या दोघांनाही समजलं नाही. त्याच्यात त्यांना रसही नव्हता. मार्कनी सांगितले तेवढे पैसे प्रत्येकानं काढून दिले, बस. पैसे घेतल्यानंतर मार्क कुजबुजत्या आवाजात म्हणाला, हे बघा, आपल्याला लपून छपून जायचंय, ओके? प्रवासात आपली बरीच गैरसोय होणार आहे. तुमची त्याला तयारी आहे का? हो, पण म्हणजे मार्क, बसऱ्याला पोचायला किती दिवस लागतील? इरफाननी विचारलं. हा, शेड्यूलप्रमाणे 10 दिवस लागतील म्हणे, पण जर हवामानानं दगा दिला तर मे बी एखाद दोन दिवस जास्त लागतील, त्यानं उत्तर दिलं. गैरसोय कसली? इव्हाचा चिंताक्रांत प्रश्न आला. खमॉन इव्हा, खाण्यापिण्याचे जिन्नस आपल्याला आपल्याजवळ ठेवावे लागतील. 12 दिवस पुरेल इतकं पिण्याचं पाणी आपल्याला बरोबर ठेवावं लागेल. बोटीच्या क्रूच्या नजरेला आपण पडता कामा नये, ओके? क्रूच्या नजरेला पडता कामा नये. बोटीच्या भटारखान्यात कप्तानाचा एक चमचा आहे, तो आपल्याला जमेल तसं थोडंफार अन्न कधीतरी देईल असं मला कप्तान म्हणालाय, ओके? पण त्यावर आपल्याला विषमता येणार नाही मात्र. हां, ओके. हे सगळं मार्कनं सांगितलं. ओके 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 गाईज, मी भरपूर बिस्किटाचे पुडे आणि ब्रेड घेते. हां, जेसन ऐक ना, तू दुधाची भुकटी आणि पाण्याची व्यवस्था कर, ओके?
इव्हानं झटकन निर्णय जाहीर केला. ओके, मी सुकामेवा, खजूर आणि शेंगदाणे घेतो. मार्क, तू सुकवलेल्या भाज्या आणि चीज विकत आण. इरफाननी त्याला सुचलं ते सांगितलं. हे बघा गाईज, सुरुवातीलाच आपण सगळे खाद्यपदार्थ आपापल्यात वाटप करून घेऊ. ओके, ज्यानं त्यानं आपलं पाणी आणि खाणं स्वतःजवळ ठेवावं असं मला वाटतं. हां, म्हणजे नंतर मग वादावादी व्हायला नको आपल्यामध्ये. ओके, मार्कनी सुचवलं. ए गाईज, गाणं बजावणं आणि आरडाओरडा आपल्याला पूर्ण बंद ठेवावं लागेल. ओके, आपलं बिंग फुटलं तर आपले हाल कुत्रासुद्धा खाणार नाही. आपण बेकायदेशीरपणे प्रवास करतोय हे कोणाला कळलं तर कप्तान कानावरती हात ठेवणार आहे, कानावरती हात ठेवणार आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण इरफानसाठी मी पुन्हा एकदा मुद्दाम स्पष्ट करतेय. या इव्हाच्या वाक्यानं या चर्चेला पूर्ण विराम मिळाला. डॉकजवळच्या दुकानातून हिंडून सर्वांनी ठरवलेल्या पदार्थांमधलं जे काही जितकं काही मिळेल तितकं आणलं आणि 10-12 दिवसांची बेगमी जमवली. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे झुंजूमुंजू होण्याच्या आधी अंधारात त्यांना बोटीच्या तळाच्या भागात बोटीवरच्याच एका कर्मचाऱ्यानं दडवलं. नंतर या एकमेव व्यक्तीशीच त्यांचा थोडासा संबंध येणार होता. तुरुंगाच्या कोठडीप्रमाणे दिसणारा तो भाग म्हणजे प्रवासादरम्यान त्यांचं घर असणार होतं. इरफान मादक द्रव्याच्या प्रभावाखाली नव्हता, पण आपलं हिप्पीपण सिद्ध करण्यासाठी त्याला गुंगीत असल्याचं नाटक करावं लागलं. महत्वाची कागदपत्र आणि चिजा असलेली आपली धोपटी त्यानं छातीशी घट्ट कवटाळली होती. बोटीनं धक्का सोडल्यावर आनंदाची आरोळी ठोकण्याचा झालेला मोह मार्कच्या इशाऱ्याकडे पाहून सगळ्यांनी आवरला. कोणतीही आफत न येता मुंबईचा किनारा सुटला म्हणून इरफानला हायसं वाटलं होतं. ते 10 दिवस इरफानसाठी अतिशय कंटाळवाणी आणि कष्टाचे गेले. त्या कोंदट जागेतून बाहेर पडता येत नव्हतं. इव्हा स्वतःला सुई टोचून टोचून घेऊन बराच वेळ निपचित पडायची. जेजन आणि मार्क अबोल होते. इरफानला पळून जायला त्यांनी मदत केली होती, पण त्यानंतर ते अलिप्तपणे वागायला लागले होते. गप्पा टप्पा नाहीत की सल्ला मसलत नाही. त्यांना कधी कंटाळा आला तर ते झुरके मारायचे. आपण एखादं पुस्तक तरी आपल्याबरोबर आणायला हवं होतं असं इरफानला अनेकदा वाटलं. जरुरीच्याच वस्तू जेमतेम जवळ बाळगायच्या आहेत हे त्यानं स्वतःला इतक्या वेळा समजवलं होतं की पुस्तकाची आठवणही त्यावेळी त्याला झाली नव्हती. प्रवासाला निघताना बोटीवरच्या एकांताची त्यानं कल्पनाच केली नव्हती. एकांतात माणूस चिंतन मनन करतो, पुढची स्वप्न रंगवतो. इरफानला त्याचा दुःखद भूतकाळ आठवायचा नव्हता आणि अज्ञात भविष्याचा विचार करायची भीती वाटत होती.
लाहोर आणि खुलण्यातले सोन्याचे क्षण आठवले तरी त्यातून आनंदाऐवजी दुःखच पदरी पडायचं. समस्तीपूरचे ते कंटाळवाणे 8 महिने सोडले तर इतक्या वर्षांच्या आयुष्यात त्याला आत्तासारखा असा दीर्घ एकांत कधीही मिळाला नव्हता. आत्तापर्यंत कधीही मनात आला नव्हता असा विचार उगीचच इरफानच्या मनात रेंगाळू लागला. आपण नास्तिकपणे वागलो त्याचीही शिक्षा म्हणून आपल्या नशिबात पळापळ आली की काय असं आता त्याच्या मनात यायला लागलं. त्याच्या कानात आजांचे सूर यायला लागले. 18 वर्षांपूर्वी लाहोरात कासावीस अवस्थेत नदीच्या किनारी बसलेला असताना कानावर पडलेला तो सूर आज त्याच्या कानात घुमायला लागला. खूप अस्वस्थ वाटायला लागल्यावर आदिनाथ थापांनी दिलेली जपाची माळ त्याला आठवली. ती त्यानं त्याच्या धोपटीतून शोधून काढली आणि अल्लाची आळवणी करायला लागला. त्याच्या मनाला थोडा दिलासा वाटला. बोटीच्या तळभागात खूप उकडत होतं. वारा यायला काहीही फट नव्हती. काठमांडूच्या थंड वातावरणातून या गरमीत आल्यानं त्याच्या अंगाची लाहीलाही व्हायची. आंघोळ वगैरे करायला तर वावच नव्हता. असता तरी हिप्पीचं सोंग वठवायचं असलं तर आंघोळीला फाटा द्यायला हवा होता. बरोबर घेतलेलं पाणी पुरेसं नव्हतं. गरमीमुळे घशाला शोष पडत होता तरी त्याच्या वाट्याचं पाणी पुरवून पुरवूनच त्याला प्यावं लागत होतं. अन्नही जेमतेम पुरेल एवढंच होतं. त्यातलाही मोजकाच भाग दिवसातून 3 वेळा काटकसरीनं खावा लागे. या सगळ्या गोष्टींनी शारीरिक श्रम न करताही प्रचंड थकवा जाणवून ग्लानी येत होती. अर्धपोटी राहिल्यानं आणि उकाड्यामुळे रात्री झोप लागायचीही सोय नव्हती. केव्हा एकदा आपण या कोंडवाड्यातून सुटतोय असं मनात यायचं. पण या कोंडवाड्यातून सुटलं की आपल्यासमोर नेमकं काय वाढून ठेवलंय याचा तर्कही करायला नकोसा वाटत होता. तगमग वाढली की तो आपल्या जवळच्या चिलमीचा वापर करून आभासी जगात फेरफटका मारून यायचा. बोटीत शिरकाव करायला ज्यानं मदत केली होती तो माणूस भटारखान्यातला एक सेवक असावा. एक दोन वेळा रात्री उशिरा तो त्यांच्यासाठी उरलं सुरलं अन्न घेऊन आला. एकदा तर न्यू इयर्स ईव्हच्या निमित्तानं पार्टी झाली तेव्हा त्यानं केक सकट अनेक पदार्थ आणून दिले होते. त्या पदार्थांवर सगळेच जण तुटून पडले. ते अन्न आलं तेव्हा इव्हा अर्धवट ग्लानीत होती. तिच्यासाठी त्या तिघांनी तिचा वाटा काढून ठेवला. न बोलता आपण एकमेकांना सांभाळून घ्यायचा त्यांचा स्वभाव इरफानला त्यातूनच समजला. हे आपल्या धर्माचे नाहीत, आपल्या देशाचे नाहीत, तरी हे असं वेगळंच अलिप्त तरीही आपलेपणाचं नातं त्यांच्याशी इतक्या थोडक्या वेळात कसं काय जमलं? माणसाच्या नात्यांनाही धर्म, भाषा, देशाची कुंपणं नसतात. त्याला त्याचे पटना कॉलेजचे दोस्त आठवले, मुकेश आणि आमिर आठवले, खुलण्याचे शेजारी आठवले, कलकत्त्याच्या निर्वासित छावणीत शुश्रूषा करणाऱ्या स्वयंसेविका आठवल्या. आदिनाथांची आठवण झाली, पण मग आपण जे आतंक पाहिलं, युद्ध अनुभवली, ती कशासाठी होती?
बसरा बंदर दुरून दिसायला लागलं. आपण दुसऱ्या दिवशी बसऱ्यात उतरणार अशी भटारखानातल्या अनाम एका सेवकानं बातमी दिली. तेव्हा इरफान गर्भगळीत झाला. झटकन त्यानं चिलीम फुंकली. त्याचा परिणाम होऊन समोर उभ्या असलेल्या काळजांचा त्याला अलगद विसर पडला. बसऱ्याला बोट पोचली तेव्हा सूर्य मावळला होता. दिवसाढवळ्या बाहेर पडण्यापेक्षा अंधाराचा फायदा घेऊन रात्री उशिरा निसटणं तुलनेनं सोपं होतं. पोर्टमधून बाहेर पडेपर्यंत जेवढी धाकधूक इरफानला वाटत होती तेवढी त्याच्या दोस्तांना वाटत नसावी. त्यांच्याकडे निदान त्यांचे पासपोर्ट्स होते म्हणून असेल कदाचित, पण ते बिनधास्त होते एवढं खरं. रात्रीच्या वेळी एका छोट्या होडीतून त्यांना बसऱ्याच्या भूमीवरती सोडलं गेलं. कोणी आपला पासपोर्ट किंवा व्हिसा मागितला तर पंचायत येईल आणि आपल्याला परत पाठवलं जाईल याचा दडपण इरफानच्या मनावरती आलं होतं. अंधाराने निम्मं काम केलं. हिप्पींच्या बरोबर हिप्पी बनून राहिल्यानं कोणीही त्यांना टोकलं नाही की रोखलं नाही. हे लोक कामातून गेलेले आहेत, त्यांची कटकट मागे नको अशा आविर्भावात लोकांनी त्यांच्याकडे ओझरती नजर टाकली बास. आपल्या आऊटघटकेच्या दोस्तांची इरफाननी रजा घेतली. त्यांचे मनःपूर्वक आभार मानून तो साध्याशा स्वस्त हॉटेलच्या शोधात निघाला. तशी 2-3 स्वस्त हॉटेल्स त्याला जवळपास दिसली. आपलं मोजकंच असलेलं सामान घेऊन तो त्यातल्याच एका हॉटेलमध्ये शिरला. 35चा दिसणारा हॉटेलचा व्यवस्थापक पाश्चात्य पेहरावात होता. इरफानच्या हिप्पी अवतारामुळे त्याच्याकडे तो जरा संशयानंच पाहायला लागला. त्याचं ते चमत्कारिक नजरेनं पाहणं आपल्या लक्षात आलं नाही असं भासवत इरफाननी भाड्याचे पैसे देऊ केले. व्यवस्थापकांनी मुकाट्यानं त्याला वरच्या मजल्यावरची खोली दिली. खोली आणि त्यातल्या सोयी बेताच्याच होत्या. आपल्याजवळचं सामान इरफाननी त्या खोलीत ठेवलं आणि आधी मनसोक्त आंघोळ केली, जेवण केलं आणि मग ताणून दिली. कितीतरी दिवसांनी पोटभर अन्न त्याला मिळालं होतं. गेल्या 10 दिवसांची उपासमार आज संपली होती. तरीही बराच वेळ त्याला झोप लागली नाही. बाहेरच्या गजबजाटानं त्याला जाग आली तेव्हा सूर्य वर आला होता. आपला असा अवतार घेऊन त्याला बगदादला जायचं नव्हतं. त्यामुळे आधी कसंही करून त्याला स्वतःचा अवतार बदलायचा होता. सुशिक्षित सभ्य माणसाच्या पेहरावात आणि मानसिकतेत त्याला पुन्हा एकदा शिरायचं होतं. त्यामुळे प्रथम त्यानं नजीकच्या दुकानातून चांगलीशी हँडबॅग विकत घेतली. जरा बऱ्यापैकी कपडे जिथे मिळतील अशा दुकानात जाऊन त्यानं शर्ट पॅन्टचे जोड, 2 टाय आणि बूट खरेदी केले. याखेरीज रोजच्या अन्निकांसाठी लागणाऱ्या साबण, टूथपेस्टपासून दाढीच्या सामानापर्यंत सगळ्या वस्तू त्यानं खरेदी केल्या. त्याला लगेच एखाद्या सलूनमध्ये जाऊन केस कापायचे होते, दाढी करून घ्यायची होती. तासाभरानंतर तो जेव्हा हॉटेलात परत आला तेव्हा त्याच्या सुदैवानं सकाळचा व्यवस्थापक जागेवरती नव्हता, नाहीतर इरफानला कदाचित त्यानं ओळखलंही नसतं.
त्याच्याऐवजी निराळाच माणूस आता ड्युटीवरती होता. अरबी वेशात असलेल्या त्या दाढीवाल्या माणसाला खोली नंबर सांगून खोलीची किल्ली इरफाननं घेतली. थंड पाण्याने मनसोक्त आंघोळ करून आणि साधीशी पॅन्ट शर्ट चढवून पुन्हा एकदा काउंटरवरच्या माणसाशी बोलायला आला. बसऱ्याहून बगदादला जायचं असलं तर कसं जावं याची चौकशी त्या व्यवस्थापकाकडे इरफाननी केली. बसऱ्याहून बगदादला जायला बस सेवा आहे असं त्या व्यवस्थापकांनी मोडक्या तोडक्या इंग्रजीत इरफानला सांगितलं. हा प्रवास साधारणपणे 12 तासांचा आहे, पण मध्ये मध्ये काही अडचणी आल्या तर 2-3 तास जास्तही लागू शकतात असा इशारा त्यानं त्याला दिला. बस स्टँडवरती कसं जायचं, त्यासाठी टॅक्सी कुठं मिळेल वगैरे बाबतीतही माहिती त्या व्यवस्थापकानं इरफानला सांगितली. हॉटेलच्या खोलीच्या किल्ल्या आणि एका दिवसाचं भाडं चुकतं करून इरफाननी हॉटेल सोडलं. जानेवारी महिना असूनही बसऱ्यात कडक ऊन जाणवत होतं. एरवी बसरा बगदाद या शहरातून हिंडताना इरफानला मजा वाटली असती. लहानपणी गुप्ता सरांकडून वाचायसाठी आणलेल्या अरेबियन नाईट्सची आठवण या शहरांच्या नावांशी पक्की जुळलेली होती. पण आता त्याला तो उत्साह वाटत नव्हता. तरीही तो खिडकीबाहेर बघत होता. अतिशय दाट वस्ती, त्यातच रस्तोरस्ती दिसणाऱ्या खाद्यपदार्थांच्या गाड्या आणि वाहनांची वर्दळ एवढेच विशेष त्यानं टिपले. कोणतीही अडचण न येता, विशेष काहीही न घडता इरफानचा बसरा बगदाद प्रवास छान पार पडला. जानेवारीतही म्हणावी तशी थंडी तर नव्हतीच, पण उकाडा जाणवत होता. पारंपरिक अरबी वेशातली अरबी भाषा बोलणारी माणसं पाहून आपण वेगळ्याच वातावरणात, संस्कृतीत आलो आहोत याची जाणीव इरफानला होत होती. एव्हाना त्याला एकटेपणाची सवय होऊन गेली होती. बसऱ्याच्या तुलनेनं इरफानला बगदाद पाहता क्षणी आवडलं. स्टँडजवळच्या मध्यम दर्जाच्या एका हॉटेलात त्यानं रात्री मुक्काम केला. रात्री भोजन कक्षात वेगवेगळ्या वंशाची 5-6 माणसं त्याला दिसली. इराकमध्ये कामाच्या वेळा काय असतात हे त्यानं हॉटेलच्या व्यवस्थापकाकडून माहीत करून घेतलं होतं. कंपनीच्या ऑफिसचा पत्ता दाखवून तिथे कसं जायचं, जायला किती वेळ लागेल इत्यादी गोष्टी व्यवस्थापकाकडून समजावून घेतल्या होत्या. सकाळी 8:30च्या आधी जर ऑफिसमध्ये पोचायचं असेल तर सकाळी लवकर उठून तयार होणं आवश्यक होतं. आपला जामानिमा आवरून इरफान दुसऱ्या दिवशी शहरातून निघाला तेव्हाही मोठ्या प्रमाणावरती विविध देशांचे नागरिक त्याला दिसले. कंपनीचं ऑफिस बगदादच्या मध्यवर्ती भागात एका नव्या इमारतीत होतं. ऑफिस फार मोठं नव्हतं, पण आधुनिक पद्धतीनं सजवलेलं होतं. तिथल्या एका अधिकाऱ्याला इरफाननी आपल्या कामाचं स्वरूप सांगून आपल्याजवळचं अपॉइंटमेंट लेटर दाखवलं. त्या अधिकाऱ्यानं लगेच इरफानला आतल्या भागात असलेल्या केबिनमध्ये नेलं. तिथे एक वयस्क अनुभवी अधिकारी बसलेले होते. औपचारिक अभिवादनांचा सोपस्कार झाल्यावर इरफाननी त्याला आलेलं अपॉइंटमेंट लेटर आणि आपली शिफारसपत्र त्या अधिकाऱ्यासमोर ठेवली. तो ती पाहत असतानाच त्या अधिकाऱ्याला एक फोन आला. आता इरफानची काळजी शिगेला पोचली होती. कोणत्याही क्षणी आपल्याला व्हिसा किंवा पासपोर्ट मागितला तर काय करायचं या चिंतेनं त्याला ग्रासलं होतं. त्या अधिकाऱ्याचं फोनवरचं संभाषण संपलं. तो चटकन उभा राहिला आणि म्हणाला, मला माफ करा, मला जरा एका छोट्या कामासाठी आतल्या कक्षात जावं लागतंय. येतोच मी 10 मिनिटात, तुम्हाला थोडा वेळ बसावं लागेल. ओके? काही हरकत नाही, मी थांबतो ना, इरफाननी सांगितलं. 8-10 मिनिटात तो अधिकारी केबिनमध्ये आला. आल्या आल्या त्यानं पुन्हा एकदा इरफानची माफी मागितली. त्या ऑफिसमधली ती 10 मिनिटं इरफानसाठी तणावपूर्ण गेली. अधिकाऱ्यानं त्याच्या टेबलवरच्या फाईलमधले उरलेले कागद नजरेखालून घातले आणि म्हणाला, हे बघा, मी तुमचा फार वेळ घेत नाही, आपल्याला लगेच निघायचं आहे. लगेच निघायचं म्हणजे कुठे? इरफाननी विचारलं. बगदादपासून 60 एक किलोमीटरवरती एक छोटंसं गाव आहे, तिथून तुमची साईट जवळच आहे. या साईटवरच्या आपल्या बऱ्याच इंजिनियर्सना तिथे बॅचलर क्वार्टर्स दिलेले आहेत. तुम्हाला एका इंजिनियरबरोबर क्वार्टर शेअर करावी लागणार आहे. तुम्हाला ते चालेल ना? पासपोर्ट व्हिसाची कटकट न करता आपण सही सलामत सुटलो आहोत हे त्या एका वाक्यातून इरफानला कळलं. कुणाबरोबर घर शेअर करायला लागणं हे त्या आनंदापुढे अगदी दुय्यम होतं. शिवाय इथे इरफानच्या चालण्या न चालण्याचा प्रश्नच नव्हता, हे उघड होतं. तरीही तो म्हणाला, No, I have no objections. कुठल्याही माणसाबरोबर राहायला माझी अगदी तयारी आहे. अच्छा, तो माणूस भारतीय असला तरी हरकत नाही? <laughs> हो, म्हणजे माझी काहीच हरकत नाही, इरफान म्हणाला. अर्थात त्याला जर माझ्यासारख्या पाकिस्तानी माणसाबरोबर राहायचं नसेल तर मात्र गोष्ट निराळी आहे. एवढं बोलेपर्यंत ते कंपनीच्या जीपमध्ये बसले होते. तो अधिकारी स्वतःच जीप चालवत होता, चालवताना बोलतही होता. अल अझिझिया नावाचं निमशहरी गाव आहे इरफान, तिथे तुम्ही राहणार आहात. तिथून 30 किलोमीटरवर तुमची साईट आहे. रोज खाजगी गाडीनं तुम्हाला साईटवरती नेलं जाईल, आणलं जाईल, ही सगळी व्यवस्था केलेली आहे. पाईपलाईन्स आणि पंपिंग स्टेशनचं काम आहे ना हे. दियाला नावाची टायग्रिस नदीची जी ट्रिब्युटरी आहे तिच्यावर हे काम चालणार आहे असं मला कळवलं गेलंय, बरोबर आहे? इरफाननी विचारलं. <laughs> दियाला नाही, स्पेलिंग जरी DYALA असं असलं तरी we pronounce it as Dijla. Dijla या. जिथे काम चालू आहे त्या विभागालाही दिजला म्हणतात. मिस्टर नारायण तिथेच काम करतात. मिस्टर नारायण म्हणजे कोण? मी नाही समजलो. अरे मिस्टर नारायण म्हणजे तुमचे पार्टनर, ज्यांच्याबरोबर तुम्हाला क्वार्टर शेअर करायचे आहे ना, ते गृहस्थ. Okay okay okay, साईटवरही आम्ही बरोबरच जायचं आहे का? इरफाननी विचारलं. That's the idea. या इकडे दुपारचं कडक ऊन असतं म्हणून 8:30 ते 2:30 असे वर्किंग आवर्स असतात. तिथल्या सगळ्याच इंजिनियर्सना सकाळी कार पिकअप करते आणि दुपारी ड्रॉप करते. चांगली सोय ही, इरफाननी समाधानानं मत नोंदवलं. एका मध्यम आकाराच्या बंगल्यासमोर त्यांची जीप थांबली. आपलं सामान घेऊन इरफान उतरला. त्या अधिकाऱ्याने मिस्टर नारायणची आणि इरफानची ओळख करून दिली आणि मग त्यानं इरफानचा निरोप घेतला.
बंगला चांगला होता. दोन शयनघरं, जेवणाचं टेबल मावेल अशी मोठी रसोई आणि बैठकीची खोली अशी घराची रचना होती. एका बेडरूममध्ये नारायण आणि दुसरीत इरफान राहणार होता. स्वयंपाकघर, तिथलं सामान, जेवणाचं टेबल आणि बैठकीची खोली दोघांनी वापरावी अशी अपेक्षा होती. बैठकीच्या खोलीत टीव्ही होता. नारायण हे साधारण 50चे आनंदी चटपटीत गृहस्थ होते. त्यांची बोलण्याची वागण्याची पद्धत अगदी छान होती. इरफान पाकिस्तानी मुसलमान आहे हे कळल्यावरही ते इरफानशी अगदी सौजन्यानं बोलले. अर्थात त्यांचं एकमेकांशी वागणं जेवढ्यास तेवढं राहणार हे पहिल्या दिवशी अगदी स्पष्ट झालं. ते इरफानला स्वाभाविक वाटलं. त्यालाही आता सही सलामत सर्व मार्गी लागल्याचा आनंद उपभोगायला निवांतपणा हवा होताच.
श्रोते हो, डॉक्टर अनघा केसकर लिखित निर्वासित या कादंबरीचा हा भाग इथेच संपला. पुढचा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात. तोपर्यंत नमस्कार श्रोते हो.